जय श्रीकृष्ण. नमस्कार मित्रांनो, आज आपण कथा ऐकूया आपल्या लाडक्या श्रीकृष्णाच्या जन्माची. तसं श्रीकृष्णाचा जन्म श्रावण कृष्ण पक्षातील अष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्रात झाला. या दिवशी बुधवार होता. तर कृतयुगात एके दिवशी वैकुंठाचे अधिपती नारायणाच्या दर्शनार्थ सनतकुमार गेले होते. त्यावेळी जय विजय हे वैकुंठाचे द्वारपाल होते. ते सनतकुमारांचे साधा पोशाख पाहून खदखदा हसले, कारण द्वारपाल असल्यामुळे ते दोघे सदा नारायणाच्या सानिध्यात राहणारे असल्याने देवांच्या द्वारपालांना शोभण्यासारखा भरजरी पोशाख त्यांच्या अंगावर होता आणि सनतकुमार यांचा साधा पोशाख होता. जय विजय यांच्या अशा वागण्याने मुनीश्वर क्रोधित झाले आणि म्हणाले, ज्या अर्थी तुम्ही मृत्यूलोकातील मानवांप्रमाणे अविचाराने आमचा अपमान केला, त्या अर्थी तुम्हाला मृत्यूलोकी तसेच दैत्यकुलात जन्म घ्यावा लागेल, असा शाप दिला. तेव्हा आपणास यापुढे श्री नारायणाचे पाय अंतरणार म्हणून खूप दुःखी कष्टी झाले. त्यामुळे जय विजय हे मुनीश्वरांच्या चरणी गडबडा लोळू लागले. त्यांनी त्यांच्या अपराधांची क्षमा मागितली आणि लवकरात लवकर हरिचरणाजवळ परत येण्याची कृपा करण्याविषयी प्रार्थना करू लागले. तेव्हा मुनीश्वर म्हणाले, जर तुम्ही हरीशी वैर कराल तर तीन जन्मात आणि हरीशी भक्ती कराल तर सात जन्माने परत वैकुंठी याल, असा त्यांना उशाप दिला. उशाप विचारात घेत जय विजय यांनी विचार केला की वैर करून का होईना तीन जन्मात नारायणाचे सानिध्य आपण मिळवावे आणि नारायणाच्या हस्तेच मरावे. यावर त्यांनी प्रभू नारायणाकडे कळकळीची प्रार्थना आणि विनंती केली. पुढे मुनींच्या शापानुसार पृथ्वीवर जय विजय यांचा दैत्यकुळात जन्म झाला. प- पहिल्या जन्मात थोरल्याचे हिरण्याक्ष आणि धाकट्याचे हिरण्यकश्यपू असा जन्म झाला. दुसऱ्या जन्मात म्हणजेच त्रेतायुगात रावण आणि कुंभकर्ण असा त्यांचा जन्म झाला आणि तिसरा जन्म म्हणजेच द्वापारात कंस व शिशुपाल असा त्यांचा जन्म झाला. मथुरेचा राजा उग्रसेन हा मोठा दयाळू व धर्मनिष्ठ होता. त्याला दोन अपत्ये झाली.
कंस आणि देवकी. कंस हा त्याच्या शापाप्रमाणे दुष्ट निघाला. या कारणाने पिता आणि पुत्राचे क्षणभरही पटत नसे. कंस जसा जसा मोठा होत गेला तसा तो सगळ्यांचा द्वेष करत असे. त्यात तो आप्तइष्टांचा देखील द्वेष करी. जपी तपी बाबा बैरागी यांना पण पाहता क्षणी त्यांना मारहाण करी. धार्मिक वृत्तीचे लोक पाहिल्यावर तर त्याच्या तळपायाची आग मस्तकाला चढे. त्यामुळे तो त्यांच्या हातातली माळा काढून टाकी, कमंडळू फोडून टाकी, कोणाचे मृग चर्म फाडून टाकी. पुढे कंसाचा सासरा जरासंध ह्याचे त्याला सहाय्य मिळाले. त्यामुळे जरासंधाच्या साहाय्याने कंसाच्या दुष्ट स्वभावाला अधिक प्रोत्साहन मिळाले. त्यामुळे कंसाच्या राज्यात सज्जनांना जगणे कठीण झाले. म्हणून पृथ्वी मातेला हे सगळं असह्य झाले. त्यामुळे ती कामधेनूच्या रूपात परमेश्वराची प्रार्थना करू लागली. तिची ती प्रार्थना ऐकताच यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. म्हणजे जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते आणि अधर्म वाढतो, हे अर्जुना, मी वचन देतो, या धर्तीवर अवतार घेणार संतांची, चांगल्या लोकांची रक्षा करण्यासाठी आणि दुष्टांचा विनाश करण्यासाठी. मी धर्मस्थापना करण्यासाठी स्वतःला प्रकट करेन. असा गीतेत सांगितल्याप्रमाणे लवकरच मी वसुदेव देवकीच्या उदरी अवतार घेऊन तुझा त्रास कमी करतो, तू निर्भय राहा असा पृथ्वी मातेला आश्वासन दिले. पुढे उग्रसेनाने आपली कन्या देवकी यांचा यादव वंशातील वसुदेव नावाच्या वरा वर नेमस्त करून सुमुहूर्तावर त्यांचे लग्न लावले. त्यावेळी कंसाने वधूवरांच्या रथाचे सारथ्य पत्करले होते. कंस रथ हाकणार इतक्यात, अरे कंसा, देवकीच्या आठव्या पुत्राकडून तुझा मृत्यू आहे अशी आकाशवाणी केली.
तेव्हा ज्या अर्थी देवकीच्या आठव्या पुत्रापासून आपल्याला मृत्यूचा धोका आहे त्या अर्थी आत्ताच तिला ठार करणे बरे, अशा विचाराने त्याने रथातून खाली उडी टाकली. म्यानेतून तलवार बाहेर काढली आणि डाव्या हाताने तिची वेणी धरून तो तिला मारणार इतक्यात वसुदेवाने कंसाचा हात धरला आणि शांतपणे म्हणाला, कंसासुरा, स्त्री हत्या करणे महत् पाप आहे, करिता हिला मारू नकोस. हिच्या पोटी जी संतान होईल मी तुला देत जाईन. हे वसुदेवाचे म्हणणे कंसाला मान्य झाल्याने त्याने लगेच तलवार म्यानेत घातली आणि त्या उभयतांना बंदिस्त करून ठेवले. त्यांच्या पायाला बेड्या घातल्या, सभोवती सेवकांचा सक्त पहारा ठेवला. त्यावर बापाला बंदिस्त ठेवून त्यांच्या जागी कंस आपण राज्य करू लागला. कंसाच्या या कृतीने आपल्या पोटी असला पुत्र जन्माला याबद्दल उग्रसेनाला अतिशय दुःख झाले. परंतु हा सर्व आपल्याच कर्माचा भोग आहे, करिता तो भोगूनच सारला पाहिजे असा विचार करून त्यांनी स्वतःच्या मनाचे समाधान करून घेतले. पुढे देवकीला पुत्र झाला तेव्हा आपण दिलेल्या वचनाला स्मरून तो पुत्र वसुदेवाने कंसाला दिले. कंसाने लगेच त्यास शिळेवर आपटून मारले. त्यानंतर एका मागून एक असे सहा देवकीचे पुत्र त्याने मारून टाकले. जेव्हा देवकी आणि वसुदेव यांना बंदीशाळेत ठेवण्यात आले तेव्हा आपली दुसरी पत्नी रोहिणी हिला भावाकडे म्हणजे गोकुळात नंदगृही ठेवले होते. देवाने देवकीचा सातवा गर्भ तिच्या उदरी गुप्तपणे ठेवून दिला. पुढे ती प्रसूत होऊन तिला पुत्र झाला. हाच बळीराम होय. देवाची अगाध करणी कंस कसं काय जाणू शकणार? त्याला वाटले की देवकीचा सातवा गर्भ आपल्या धाकाने जिरला, त्यामुळे तो निश्चिंत राहिला. आठव्या खेपेस देवकी गर्भवती राहिली त्यावेळी आठव्याची आठवण विसरू नका असे कंसाने दूतांना बजावले आणि आपणही स्वतः दक्ष राहिला. परंतु अशी गंमत झाली, आठवा जन्मास आला तरी बिचाऱ्या कंसाला काही कळू शकले नाही. तो दिवस म्हणजे श्रावण कृष्ण पक्षातील अष्टमी व बुधवार होता. परमात्माच्या तेजाने सर्वांची बोबडी वळली होती. हातातली शस्त्रे गळून पडले होते. मागच्या जन्मी आपल्या पोटी परमेश्वराने जन्म घ्यावा या उद्देशाने देवकी वसुदेव यांनी घोर तपश्चर्या केली होती. तेव्हा आपल्या अवताराची त्यांना सत्यता पटावी म्हणून जन्मल्याबरोबर किरीट कुंडलादी सर्व अलंकार सहित शंख चक्र गदा पद्मधारी चतुर्भुज बालमूर्तीच्या रूपाने परमेश्वर त्यांच्या पुढे प्रकट झाला. त्या उभयतांनी त्यांना हर्षभरीत होऊन हात जोडले. परमेश्वराची स्तुती करावी तर तोंडावाटे शब्द फुटेना. पुढच्या भीतीने त्यांचे हृदय थरथरत होते. हे जाणून परमेश्वर म्हणाला, वसुदेवा, क्षणाचाही विलंब न करता मला गोकुळात घेऊन जा आणि तेथे जन्मलेली यशोदेच्या कुशीतली कन्या घेऊन लगेच परत ये, म्हणजे सर्व ठीक होणार. इतके सांगून प्रभू परत बाळ झाला. पुत्राला कुशीत घेऊन वसुदेव म्हणाले, देवा, आमच्या पायात बेड्या आहे, बंदीशाळेला मोठे कुलूप आहे, चोहोकडे द्वार रक्षक तर सशस्त्रासहित उभे आहे, धो धो पाऊस पडत आहे, वाराही जोरात सुटला आहे, कदाचित बाहेर यमुनेलाही पूर आला असेल. अशा प्रसंगी मी तुला कसे घेऊन जाऊ? प्रभू, एव एवढ्यात पायाच्या बेड्या सुटल्या, बंदीशाळेचे दार उघडे झाले. तेव्हा वसुदेवाने बाळाला चटकन एका वस्त्रात गुंडाळून सुपात निजविले आणि त्यावर पांघरून घालून ते सूप हृदयाशी धरून हळूच बंदीशाळेच्या बाहेर पडला. त्यावेळी कंसासहित सर्व द्वार रक्षक झोपी गेले होते. अंतर्यामी प्रभूचे स्मरण करीत तो भराभर पावले टाकीत चालला. यमुना तीरी जाऊन पोचला तोच प्रभू दर्शनासाठी उतावीळ झालेली यमुना पुढे पुढे येऊ लागली. तिचे मनोगत जाणू न शकल्याने बाळाचे अंग भिजणार म्हणून त्यांनी ती सूप मस्तकावर घेतली. त्या अवधीत प्रभूने आपले पाय सुपातून हळूच बाहेर काढून यमुनेला स्पर्श केला. प्रभुपदाचा स्पर्श होताच यमुनाईने वाट मोकळी केली. वसुदेव नंदवाड्यावर पोहोचला तेव्हा त्या समयी यशोदा नुकतीच बाळंतीण झाली होती. देवाने त्या क्षणाला सर्व लोकांना गुंग करून ठेवले होते. त्यामुळे जन्मलेले बाळ पुत्र की कन्या हे कोणाला समजू शकले नाही. वसुदेवाने पुत्रास यशोदेजवळ निजविले व ते जन्मलेल्या योगमायेला सुपात घालून घेऊन परत बंदीशाळेत आले. वसुदेव बंदीशाळेत आले तोच दारांना पूर्ववत कुलुपे लागली आणि त्याच्या पायात बेड्या पडल्या. इतक्यात ती मुलगी मोठमोठ्याने रडू लागली. तिचा आवाज ऐकून कंस आणि दूत खडबडून जागे झाले. लगेच कंसाने आत जाऊन देवकीच्या मांडीवरील मुलीला उचलून घेतले.
तो नेहमीप्रमाणे शिळेजवळ गेला. इतक्यात ती योगमाया कंसाच्या हातातून निसटून आकाशमार्गे गेली आणि कंसा, तुझा वैरी गोकुळात नांदत आहे असे सांगून अदृश्य झाली. इकडे यशोदेला जाग आली. तोच पायाचे अंगुष्ठ तोंडात घालून निजानंदात निमग्न होऊन हासत बालरूपाने निजलेला पुराण पुरुष तिच्या दृष्टीस पडला. त्याला पाहून तिला खूप खूप आनंद झाला. नंदाला पुत्र झाला हे समजताच नंदराजाचे उपाध्यक्ष गर्गमुनी हे काही ब्राह्मणासह नंदगृही आले. नंदाने त्यांचे स्वागत केले आणि बाळाला त्यांच्या मांडीवर निजविले. गर्गमुनींनी बाळास नमस्कार करून भविष्य सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, यशोदे, तुझ्या उदरी साक्षात परमेश्वर अवतरला आहे. याचे असंख्य शत्रू असणार, पण तो कोणालाही भिणार नाही. एक बाई स्तनात विष भरून घेऊन ह्याला पाजवायला येईल. कोण वैरभावाने घोड्याचे, गाड्याचे, बैलाचे रूप घेऊन याला मारण्याचा प्रयत्न करणार, पण त्यांच्याकडून याच्या केसालाही धक्का पोचणार नाही. उलट हाच त्यांच्यावर मात करणार. हा पुष्कळसा बायका करील, याची अपरिमिती संतती वाढेल. हा निजधामाला जाताना स्वगोत्र आपणाबरोबर घेऊन जाईल. हे भविष्य ऐकून बाळ गर्गमुनीच्या चेहऱ्याकडे पाहत खदखदा हसू लागले. त्यावर नंदाने गर्गमुनींना साखर मिश्रित दूध प्यायला दिले आणि गायी, धान्य, वस्त्रादी तसेच भरपूर दक्षिणा देऊन त्याची पाठवणी केली. त्यांची भविष्यवाणी ऐकून गवळीजनांना खूप खूप आनंद झाला आणि गर्गमुनीच्या नुसार बाळाचे नाव कृष्ण असे ठेवण्यात आले. तरीही होती आपल्या लाडक्या कृष्णाची कथा. विष्णूचा आठवा अवतार, त्याच्या गोकुळात गोपिनी बरोबरचा प्रवास कसा होता, महाभारत कसे झाले, या सगळ्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया पुढील भागात. तोपर्यंत राधे राधे. अशा कथा जाणून घेण्यासाठी, मंत्र जाप याचे अध्ययन करण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. राधे राधे.